Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचे अन्नदानाचे कार्य करणारे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट हे धर्मादाय न्यास उद्याच्या 30 जून 2025 ते 9 जुलै 2025 दरम्यान धर्मसंकेत व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन श्री गुरुपौर्णिमेनिमित्त केलेले आहे. गुरुपौर्णिमा ही 10 जुलै 2025ला संपन्न होणार आहे आणि या निमित्त कार्यक्रमाचे आयोजन नेटकेपणानं करण्यात आलं आहे. कार्यक्रमाची सुद्धा जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मंडप, गावामध्ये ठिकठिकाणी बॅनर, पोस्टर्स, पत्रिका, सगळ्यांना पत्रिकेचं वाटपसुद्धा करण्यात आलेलं आहे. एकंदरीत कार्यक्रमाची सुद्धा तयारी झालेली आहे आणि सर्व पत्रकार बंधूंना देखील तसं आवाहन आपण केलेलं आहे की बाबा रोजच्या रोज त्यांनी ह्या कार्यक्रमाचं हे करायचं. आणखी 10 जुलैला मात्र काही दिग्गज मंडळींच्या, मान्यवरांच्या, देणगीदारांच्या शुभ हस्ते स्वामींना महानैवेद्य दाखवून संध्याकाळी स्वामी समर्थांच्या पालखीची धूमधडाक्यामध्ये गावामध्ये प्रमुख मार्गाने मिरवणूक निघणार आहे. असं पण एकंदर टोटली श्री गुरुपौर्णिमा आणि स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ वर्धापन 38वा वर्धापन दिन या रीतीनं संपन्न होणार आहे.